नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नमो किसान सन्मान निधी योजनेचे जे पैसे आहेत ते कधी येणार आहेत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे असे कमेंट्स होत आले आहेत की एकोणीस तारखेला मित्रांनो, एकोणीस नोव्हेंबरला पी एम किसान सन्मान निधी योजनेचे जे पैसे वाटप झालेले आहेत त्याच्या आधारित मित्रांनो आता भरपूर सारे कमेंट्स सुद्धा येत होते की नमो शेतकरीचे जे पैसे आहेत ते कधी येणार आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ते पैसे कधी येणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी जे पैसे आहेत हे आता कधी येणार आहेत असे भरपूर सारे प्रश्न येत होते. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच संपूर्ण पाहणार आहोत की कधी येणार आहेत, त्यांना किती टाइम लागणार आहे आणि हे पैसे येणार आहेत की नाही येणार आहेत आणि ह्याच्या मागचं कारण काय आहे जे पैसे लांबणार आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सध्या आठ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर हे म्हणजे आठ डिसेंबरला जे आहे ना हिवाळी अधिवेशन सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ह्या हिवाळी अधिवेशनात तुमचं हे आपल्याला कळणार आहे की पैसे आपले वाटप कधी होणार आहेत. तर सध्या तर मित्रांनो वाटप होणार नाहीत, कारण का महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता इलेक्शन चालू आहेत आणि इलेक्शन चालू असल्यामुळे मित्रांनो आता आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहितेमध्ये मित्रांनो कुठलेही शासनाचे फंड हे वितरित होत नाहीये. तर त्यामुळे मित्रांनो हे सध्या जे आहे ना हे थोडं लांबणीवर पडलेलं आहे. त्या कारणामुळे जे आहे ना हे नमो शेतकऱ्याचे जे पैसे आहेत ते आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येण्यात थोडी लांब होईल, कारण का त्यामुळे थोडी मित्रांनो हे आचारसंहिता लागू असल्यामुळे, कारण आता जिल्हा परिषदचे आता ते इलेक्शन आहेत, पंचायत समितीचे जे इलेक्शन येणार आहेत, त्यामुळे मित्रांनो हे आता वेगवेगळ्या ठिकाणी आचारसंहिता लागू असल्यामुळे हे जे नमो शेतकरीचे जे पैसे आहेत ते पैसे थोडं वाटपात लांब होणार आहे. आणि हे आठ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर हे जे आहे ना आपला हिवाळी अधिवेशन राहणार आहे. आणि हिवाळी अधिवेशनात मित्रांनो नवीन जी आर येईल, ते जी आरमध्ये काय आहे आणि ते पैसे कधी वाटप होणार आहेत, कारण तिथून पुढे आपल्याला कळणार आहे की नमो शेतकरीचे जे पैसे आहेत ते कधी वाटप होणार आहे. तर ते नवीन जी आर येऊ तर तोपर्यंत मित्रांनो थोडं वेट करा, कारण हे तोपर्यंत इलेक्शन बी आहेत आणि तोपर्यंत इलेक्शन चालू असल्यामुळे हे पैसे वाटप करता येणार नाहीत आणि जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट सुद्धा लागत नाही तोपर्यंत मित्रांनो हे पैसे येणार नाहीत. हे सुद्धा हे थोडं लांबणीवर सुद्धा असू शकते. तर त्यामुळे मित्रांनो थोडं टाइम होईल आणि जोपर्यंत तुम्ही हे अधिवेशन संपणार नाही ना तोपर्यंत हे पैसे येणार नाहीत. जेव्हा अधिवेशन संपेल त्यावेळेस तुमचं नवीन जी आर निघेल, नवीन जी आरमध्ये जे होईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तोपर्यंत हे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जे जसा जी आर येईल ना त्यावेळेस सर्वात अगोदर आपल्या चॅनलला अपडेट येत राहील. तर त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवणे नक्की गरजेचं आहे. तर मित्रांनो हा होता एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तोपर्यंत मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.